मित्रांनो, राज्यात एक मोठी कारवाई सुरू झाली. बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या झाडाझडतीचे आदेश स्वतः राज्याचे दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव tukaram mundhe यांनी दिले आहेत. आता संपूर्ण महाराष्ट्रातील चौतीस जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना एक महिन्याच्या आत याचा अहवाल सादर करण्यावा करावा लागणार आहे. या कारवाईमुळे बोगस प्रमाणपत्र घेणाऱ्या कर्मचारी वर्गाचे धाबे दणाणले आहे आणि प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांची सुद्धा झोप उडाली आहे. काय आहे ही संपूर्ण कारवाई? दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा अंतर्गत काय शिक्षा होऊ शकते आणि पुढे या झाडाझडतीचे नेमके परिणाम काय असतील? चला तर मग जाणून घेऊया या महत्त्वाच्या बातमीचा सविस्तर आढावा. राज्यातील बोगस दिव्यांगाची झाडाझडती घेण्याचे लेखी आदेश गुरुवारी अठरा सप्टेंबर रोजी राज्याचे दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव tukaram mundhe यांनी राज्यातील सर्व चौतीस जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिले आहेत. हे आदेश मिळताच मुख्याधिकाऱ्यांनी दिव्यांग प्रमाणपत्रांच्या पडताळणीला सुरुवात केली आणि विशेष म्हणजे झेडपीच्या शिक्षण असेल, आरोग्य विभाग असेल किंवा बांधकाम विभाग असेल, या विभागांसह सर्व विभागांतर्गत असलेले सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा समावेश आहे. यामुळे बोगस प्रमाणपत्र घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले असून प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांची सुद्धा आता झोप उडाली आहे. या पडताळणीचा अहवाल महिनाभरात सर्व झेडपीच्या सर्व सीईओंकडून दिव्यांग कल्याण आयुक्तांना सादर करण्याचे निर्देश tukaram mundhe यांनी दिले आहेत. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एक्क्याण्णव अन्वये बोगस दिव्यांग व्यक्तीला दोन वर्षापर्यंत कारावास किंवा एक लाख रुपयापर्यंत दंड किंवा दोन्ही शिक्षांसाठी पात्र ठरतो. राज्यात बोगस दिव्यांगांचा आकडा सध्या वाढत आहे. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत असणाऱ्या दिव्यांग अधिकारी व कर्मचारी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हे दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासनाच्या विविध सवलतींचा लाभ घेतात. याबद्दलची माहिती विभागास तक्रारीद्वारे प्राप्त झाली होती. या तक्रारीमध्ये दिव्यांगाच्या ओळखपत्राबाबत संशय निर्माण झाला आणि त्यामुळे राज्यातील सर्वच एकूण चौतीस जिल्हा परिषदेतील दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्रांची पडताळणी करण्याचे निर्देश दिव्यांग कल्याण विभागाने दिले आहेत.